तर मैत्रिणींनो, भाजी आपण बघितली, आता आपण जाऊया आमच्या वावरामध्ये. मिरच्यांचं मिरचीचं रान आहे, तिथे बायका आमच्या सासवा दोघी भांगलाय गेले ते मिरच्या भांगलायला, त्यातलं तण तोन काढायला. तर आपण त्यांच्याकडे जाऊया. आणि तिथं लाल मिरच्या तोडायच्या होत्या, पण त्या सासूबाईंनी आमच्या आम्ही घरनं येईपर्यंत तोडून टाकल्या. काय करायचं, <laughs> मिरच्या काय जास्त घावल्या नाही त्या, थोड्या एक छोटं घावल्याला मिरच्या घावल्या, त्याच्यामुळं त्या पटकन मिरच्या तोडून झाल्यावर मग आत्या म्हटल्या आमच्या लागले तर आता भांगलून पण घेऊया, सारखं सारखं एका वावरात येणं होत नाही त्याच्यामुळे. हा बघा हरभरा, हरभरा भांगलून झाला आहे आपला. मैत्रिणींनो, ह्या बघा पावट्याच्या शेंगा भरल्या ते. आता आपण ही जाताना तोडून नेऊया. कुठं कुठं एक दोन एक दोन गावल्या तर शेंगा कालवणापुरत्या गावतील. फुलं बघा किती आले पावट्याला, भरपूर फुलं आहेत आणि शेंगा पण तेवढ्याच लागल्या ते. संध्याकाळची भाजीची तयारी झाली बघा मित्रांनो. देशी पावटा आहे हा, कोकणी पावटा. बघा ह्या शेंगा. आता आमच्याकडे पावट्याचा सीझन बघा झालाय चालू. सकाळ संध्याकाळ पावटा पावटा. <laughs> घरातले कंटाळून जातात पावटा खायला, सारखं म्हणतात एकच कालवण करताय तुम्ही, दुसरं काय बनवायला नाही तुम्हाला. बघा ह्या शेंगा, भरपूर शेंगा आहेत त्या. तुम्हाला शेवटपर्यंत दाखवते.
गवारी. अगं बाई, मांजर बी आले बरोबर तुमच्या. हा ओ काय कुठं लपली? ओ झालंय बंगलायचं
मोर गावात बघायचं.
गव्हाचं वय. ह्याला मिरच्या आल्या त्या चांगल्या, ढोबळी ही मोठी बेडगी ना. हा बेडगी मिरची बघा कसले आले त्याला आमच्याकडे. हा हो लांब आहे ते.
ही ही मान्य मान्यता दुसऱ्या मोरच्या महिन्यात द्यायचं, त्या पोराला लोड किती आहे?
हा ती नाही परत बी आहे ती तीन म्हटली.
हा?
परत बी आता दुसरा आहे का नाही डोस, ती एक आहे वाटतं, आणि परत तिसरा डोसला बी तीन आहे ती.
हा. पण एवढी देत होती का पहिली पोरांना?
नव्हती, एकच येत होतं, तेच लय जास्त होतं.
एकच इंजेक्शन देत होती. हा?
हे जर चाललंय उभ्यानच आहे आपलं. त्याला तर काय करेल, ही मांडी हलवावी तरी दुखती, ती हलवावी तरी दुखती, मग किती करेल काय
ह्या पायाला हात लावावा तरी पंचत, हाताला हात लावावा तरी पंचत.
तरी पंचायत.
हा,
हाताचं नाही म्हणले दुखत, म्हणजे ते नर्सच म्हणली हाताचं दुखणार नाही पण पायाचं दुखतेली. हम्म
ही ह्या आजारामुळे काय असतील लहान मुलाचे इंजेक्शन.
अगं पण एकच देत होती बर का.
पहिली एकच येत होती, पण ही लहान मुलाची ही आजार उपजावते त्याच्यामुळे इंजेक्शन असतील होई.
काय माहित.
तसंच असायला लागलं. ही माणसासनी कशाचे हे न आजार उपचार हे होते ते त्याच्यामुळे.
काय भरल्या त्या बघितल्या मी पावट्याच्या,
होय, दिसते भरले.
कुठं कुठं दिसल्या एक दोन एक दोन तोरांब्या काळणापुरत्या गवतेल्या.
तोडायला त्याला काय आणलंय?
मला म्हणलं माया तुझ्या आधी पुचतोय आणि ही माझ्या मागून आल्या त्या.
भेंडी कुठं खायची?
त्यांना वाटतं कालवणाला हायते का तिथं. अहो त्याला भेंडीला भेंडीच नाही.
भेंडीच नाही त्याला.
भेंड्या लवकर वाटता.
येत आहे बराबर.
गेले बाया वाटतं.
हम्म. बघ. बंद नाही केलं.
हम्म.
आणि वीस रुपये
हम्म? हम्म.
कोण परत नाही चाललं.
हे बघा मित्रांनो मिरच्या किती बारीक मोठ्या किती मिरच्या लागल्या त्या बघा.
तुला आता इकडचं काय कर तरी आहे ती
इथं मिरच्या तोडायच्या चुकल्या ते, दोन तीन लाल राहिले त्या मिरच्या. फुलं पण तितकीच आहे ती झाडाला. का ह्या मिरच्या कवळ्या कवळ्या मिरच्या तळ्यासारख्या आहेत का नाही, आहे का नाही?
मग प्रत्येक बारीन दाबलं ते.
गवारी.
भाजलाय की मिरचा ते खावायचं.
दोन तीन खडं लागलं मिठाचं. हम्म. खराड गोड घास झाला. शेंगा का तोडायच्या पावट्याच्या
अगं किस्त्या गावाच्या सुद्धा दिसते ती. परत
गावतेले घ्यावं हाय ते बघितलं मी.
परत मोठभर गावल्या म्हणजे ती पुरतंय का कालवण?
मग त्यात ऍड करा दुसरं काहीतरी आणि करायचं.
तिसा काय ना आता जाती म्हणजे मिरच्यात भागणार.
जा. काय आजारी आहे म्हणून नाही, माझं हे दुखतंय म्हणून नाही, काय नाही. आणि डायरेक्ट मला कळतंय काय झालं आधी तर म्हणलं हा तर मी म्हणलं कशाच इंजेक्शन, माझ्या ध्यानातच आलाय ती डॉक्टरकडे आली असेल. म्हणजे त्या दिवशी आणली आणि कशाच इंजेक्शन करते ग हा तर तरी ती म्हणली तिच्या ध्यानात आलं, त्याला माहीत नसेल. म्हणले अरे देवळ्याकडे आले, हा मग असू दे म्हणजे काय तर.
ना आता कुठल्या दवाखान्यात जाते ते?
मला वाटलं तिथं इंजेक्शन घेतलं नाही ना, म्हणलं आता कसं
तो गाडीने गेला.
बघा कसे भांडतायत.
ती टूब आणली नसती तर ती आज जुळून झालं नसतं. ती टूबच मिळाली एकशे पस्तीस रुपयाला. अहो मग ती सांगितलं का ना, तीन पाईप आहेत त्या माझ्याकडे, त्यांच्या चार काढलेल्या, त्याच्यातनं बी एक तवर पळवली. पाईप आहे ते की माझ्याकडं, पण त्याच्यावर सगळा ऊस पाडला, ते निघतच बाहेर नाही तर पाईप काय करणार आहे
मैदानात
मैदानात नाहीत पाईप, तर ऊस पडलेला आहे पाईप सगळा.
पाईप नाही वर ऊस पडलाय वरती.
तर तीन पाईप मग मी कशाला, मी तर एकटा करेक्ट माणूस आहे, कोणाच्या पाईपला हात लावित नाही.
ती तसंच आहे अहो तिथं ही बी काढलं नाही ते.
हो बरोबर आहे की, पण पाईप पाईपच नाही माझ्याकडे तर असती म्हणजे द्यायला काय, तीन आहे तर तुम्हाला लागलेलं तीन घेऊन जावा तुम्ही बिनधास्त.
ते बरं त्यातलं गोळा बी केलं नाही तसंच आहे.
ते बी सकाळनं तो गडी जोडणार आहे निळूकर आमचे, एवढं आलं काय आलं तर ऊस राहिला भिजायचं म्हणजे तुम्हाला मोटर नाही, ऊसच माझा भिजू द्या, ते तोड येईल एका मोठीत. ऊसाला काय होतंय, आज एक भिजवला आणि परत चार दिवसांनी चार सारखे बी तोडणार कशी, एका मुठीने भिजल्यावर तोड तरी येईल. पेरायचं हो पेरायचं ते
पेरल्यावर पाय टाकता येत नाही बाबा.
नाही
काय
हरभऱ्याला का करते?
परत दुसरं लग्न केलं. आता हे पोराला दुसरं लग्न केलं. मग हाय ते अजून काय म्हणते की अंदाज लागतोय का? एक मुलगी आहे, एक तर काय झालं की पोरगं आता गेलंय की त्याचं नाही पहिलं लग्न झालं. हा, त्याचं पहिलंच लग्न आहे. तिला एक मुलगी, मग ती अलीकडे सासरा होता म्हणत होती. एक मुलगी असल्यावर आहेच की माणसाचं वाटणारच की बाबा आपल्या पोराचं नाही झालं पहिलं लग्न, म्हणजे मुलगी आहे पहिला मुलगी.
बघा मैत्रिणींनो, पावट्याच्या शेंगा तोडायच्या चालल्या ते, कारण आजचा बेत आहे मसाले भाताचा. मसाले भातात भाजी पावटा वाटाणा नसेल तर ते भात नाही खाऊ वाटत, म्हणून चालल्यात बघा आत्यांचा आमच्या हुडकायच्या पावट्याच्या शेंगा.
कुठे कुठे एक घस आलेला पावट्याचा. नीट चाला, आता घसरून पडाल. ही बघा पिशवी, ह्या पिशवीत आपण शेंगा का गोळा करूया. हे बघा मिरच्या एवढ्या तोडल्या ते, भेंड्या
हा थोडे करते बापाला
चार चार आल्या गावल्या तरी अर्धा किलो शेंगा गावत्याल्या. तोडा ते खालचे सगळ्या. किंवा मांजर कुणीकडे गेले काय, त्या काहीतरी दिसलंय त्याला, तर त्याचा पाठलाग करतोय बघा. त्याने काय गव्हाचं वावर काय सोडलं नाही, तिथं झोपून राहिलं, पण ती येईपर्यंत त्याची वाट बघत. काय असेल हो
असेल की.
खालची तोरण
हं.
बघूया आपण काय सापडतंय त्याला, कशाची एवढी वाट बघतोय.
ही असेल आता.
काय उंदीर का?
उंदीर
तक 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 धरलं.
उंदीर लय त्याचं ध्यान असतं.
गेलं गेलं रे, गेली शिकार गेली त्याची. आता त्या चगळात काय त्याला घावायचं.
नाही घावायचं.
हम्म खेकडे पण लय मोठे आहेत बरं का, त्यांना सांगते जाळं टाकायला.
त्या जाळ्यातून म्हणला काय ते ना आता
हम्म
काय ते ना
कुठल्या जाळ्यात?
ही हम्म.
हा हा त्या जाळ्यात होय.
आठवडाभर तोडायचा नाही जेव्हा चर्चा असते.
हम्म चालतंय. कुठं तर मी थोडीच येणार आहे, परत येणार तोडायला.
ये ना कुठले उद्या जाते मी नाही आता मी किती देवापाशी पूजा मांडायची म्हणजे जाऊन जमते का मंगळवारी जावं माझ्या सोमवारी
जावा कधी बी
पूजा कोण मांडायची काय म्हणताय म्हणजे कुणी मांडील
असू द्या, बसून बसून दिलं म्हणजे मांडते मी. जावा.
बघूया आता नक्की ह्याच्या काही म्हणते का नाही तर उमार लावते सोडायला.
पोरगा रडतोय, काय करायचं? काय कोणी घ्यायचंय तुला? एवढी कोणी शेणी आहे फुटलेली, ठेवायचं नाही म्हणजे डोकं दुखतं.
हे बघा मैत्रिणींनो, एवढ्या शेंगा आपल्याला घावल्या त्या. कमीत कमी ह्या एक किलो शेंगा असतेल्या आणि चार टोमॅटो घावलेत या पिक्की काही गारासलेली. तर हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ही कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.